परवा दिवशी मी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे माझ्या सर्व कार्यकर्त्यासह आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद काँग्रेस पक्षाला आहे आणि धर्मनिरपेक्ष विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने आणि देश पातळीवर काँग्रेसचा असा पक्ष आहे जे भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढा द्यायला. बाकीचे सगळे जेवढे रिजनल पार्टी आहेत, जे राज्यातले जे प्रांत प्रांतातले जे पक्ष आहेत ते सर्व पक्ष या ठिकाणी फोडण्याचं काम भाजपतर्फे चालू आहे. आता शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसच एक असा पक्ष आहे की देश पातळीवर भाजपच्या विरोधामध्ये लढा द्यायला. बाकीचे सगळे पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सेक्युलर पक्ष म्हणणारे त्या ठिकाणी सत्तेत सामील होऊ लागले. तर अशा परिस्थितीमध्ये आज देशामध्ये मायनॉरिटी असेल, मुस्लिम समाज असेल, दलित असेल, शोषित असेल, पिछडा असेल, हे सर्व पक्ष, सर्व जातीचे लोक या ठिकाणी स्वतःला असुरक्षित या ठिकाणी देशामध्ये आपले समजतात. तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे प्रत्येक माणसाचा विचार आहे की काँग्रेस पक्षाची आपण कास धरावी आणि काँग्रेस पक्षाचा एक असा पक्ष आहे की देश पातळीवर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी लढा द्यायला. आणि ते राहुल गांधी आज सारखा आपण पाहतो पार पार्लमेंटमध्ये सुद्धा त्यांनी कमी संख्या असताना चांगला सत्ताधारी पक्षावर धारेवर धरला आणि अनेक मुद्दे त्या ठिकाणी त्यांनी उघडकीस आणले.
अं, साहेब, काय नेमकं कमिटमेंट झाला काँग्रेससोबत? काय मागणी झाली का तुमची?
कोणताही कमिटमेंट नाही, काही मागणी नाही, कोणतीही जबाबदारी नाही, काही कमिटमेंट नाही.
काय मोठी जबाबदारी भेटणार का?
फक्त काँग्रेस पक्षामध्ये काम करायचं हे हेतूने मी या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतो.
परवा दिवशी कोण अं, असणार आहे व प्रवेशच्या सोहळ्याला तुमच्या उपस्थित आणि नेमके किती कार्यकर्ते तुमच्यासोबत जात आहेत?
माझ्याकडे सगळे परभणी जिल्ह्याचे अनेक कार्यकर्ते आहेत. पाथरी तालुक्याचे, पाथरी मतदारसंघाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि काँग्रेसचे प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ त्यांचे उपस्थितीमध्ये आणि अजून कोणी नेते काँग्रेसचे कोण कोण असतात त्यांच्या उपस्थितीमध्ये मी जाहीर प्रवेश करणार.